नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओत आपण शिवरायांनी शाहिस्तेखानाची केलेली फजिती पाहिली तर या व्हिडिओत आपण पुरंदरचा तह पाहणार आहोत. शिवचरित्र भाग अकरा पुरंदरचा वेढा व तह. छापा सुरतेवर. राजांनी खानाची चांगलीच खबर घेतली होती. मात्र या गोष्टीने औरंगजेबाचा राग अनावर झाला होता. त्यामुळे मुघल सैन्य अनेक भागात उत्पात करत होते. राजांनी या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण मिळावे व स्वराज्याला काही प्रमाणात धन मिळावे म्हणून एक नवीन योजना आखली. ती म्हणजे सुरतेवर छापा मारण्याची. आता त्या काळातील सुरत एक सर्वात मोठी बाजारपेठ होती. युरोपियन सुद्धा सुरुवातीला फक्त सुरतेत येऊन व्यापार करत होते. पोर्तुगीज, इंग्रज, डच असे युरोपियन तर अरेबिक व्यापारी यासोबत मुघल साम्राज्याची मोठी बाजारपेठ म्हणून सुरतेची ओळख होती. राजांनी सुरतेवर आक्रमण केले. त्यातून स्वराज्याला अमाप संपत्ती मिळाली. सोबतच सर्वात पहिल्यांदा युरोपीय बातमीपत्रकामध्ये राजांचे नाव आले. या लुटीत मात्र राजांनी नीती सोडली नाही. राजांनी चर्च, मंदिर व मशिदीला हात लावला नाही. कोणत्याही स्त्रीला त्रास दिला नाही. मात्र या लुटीनंतर औरंगजेब प्रचंड चिडला. त्याने संपूर्ण स्वराज्य संपवण्याचा निश्चय केला व मिर्झा राजे जयसिंग यांना मोठ्या संख्येने सैन्यासोबत स्वराज्यावर चाल करून पाठवले. मिर्झा म्हणजे अकबराच्या नात्यातील राजपूत रक्त होते. हे अत्यंत इनामदारी व शूर सेनापती होते. आता आपण पाहूया राजांवर दुःखाचा डोंगर. मिर्झा राजे जयसिंग व सोबत दिलेरखान प्रचंड सैनिक, दारुगोळा, खजिना घेऊन दक्षिणेकडे चाल करून आले. स्वराज्यावर खूप मोठे संकट आले होते. याच काळात राजांना कर्नाटकातून दुःखद बातमी समजली. शहाजीराजांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले होते. शिवराय व जिजामातांवर दुःखाचा जणू डोंगरच कोसळला होता. परंतु आता दुःख करण्याचा सुद्धा राजांच्या हातात वेळ नव्हता. राजांनी आपल्या मातेला दुःखातून सावरले व आपल्या नियोजनाची सुरुवात केली. आपण पाहूया आता आपण पाहूया किल्ले पुरंदर. स्वराज्यातील सर्वात बळकट किल्ला म्हणून पुरंदर ओळखला जात असे. हा किल्ला घेऊन आपण शिवरायांना मोठा आघात देऊ शकतो हे दिलेरखान जाणून होता. त्यामुळे त्याने पुरंदरला वेढा दिला. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी हे होते. हे अत्यंत शूर व जिद्दी वीर योद्धा होते. तलवारबाजीमध्ये अत्यंत पटाईत व सर्व शूर साथीदार मावळ्यांचा सरदार अशी मुरारबाजीची कीर्ती होती.
आता आपण पाहू लढा पुरंदरचा. दिलेरखान आता किल्ला जिंकण्यासाठी आतुर झाला होता. त्याने किल्ल्यावर तोफांचा मारा सुरू केला. हळूहळू माचीचा बुरुज ढासळला व मुघल बुरुजातून घुसले. मराठ्यांनी वरती बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला परंतु लढा मात्र चालू ठेवला. आता मुरारबाजी चवताळून उठला होता. त्याने निवडक पाचशे मावळे घेतले व थेट आक्रमण करण्याचा निर्णय घेतला. बालेकिल्ला सोडला व हर हर महादेवची डरकाळी फोडत मुघलांवर मावळे तुटून पडले. मुघलांचे सैन्य हजारोंच्या संख्येत होते. तरीही मुरारबाजी लढत राहिला. त्यांच्या सैन्याची दाणादाण उडवत होता. मुघल सैन्य घाबरले व दिलेरखानाच्या छावणीच्या दिशेने पळत सुटले. मुरारबाजी व मावळे तावात मुघलांच्या मागे धावले. छावणीत घुसले व जोरदार मारा सुरू केला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या धडात, कोणाच्या शिरात तर कोणाच्या मस्तकात घुसत होती. मुघलांना काप येत होती. एवढेच मराठे ते कोणालाच आटोपता आटोपत नव्हते. दिलेरखान तख्ख झाला. अचंबित होऊन पाहत राहिला. दिलेरखान मुरारबाजीला म्हणाला, तुझ्यासारखा वीर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूने ये. बादशहा तुला सरदार बनवतील, जहागिरी देतील, बक्षीस देतील. हे ऐकून मुरारबाजी जास्तच चवताळून उठला. अरे, आम्ही शिवरायांची माणसं. तू आमचा कौल घेतो काय? आम्हाला काय कमी आहे? असे म्हणत तो पुन्हा मुघलांच्या सैन्यावर तुटून पडला. पुन्हा मुघलांमध्ये हाहाकार उडू लागला. दिलेरखानने आपल्या अंबारीतून बाणाने मुरारबाजीचा वेध घेतला. त्याचा बाण बाजीच्या कंठात घुसला. मुरारबाजी पडला. मावळ्यांनी आपल्या सरदाराचे शरीर उचलून थेट बालेकिल्ला गाठला. परंतु लढणे सोडले नाही व आपला सरदार पडला म्हणून काय झाले, आम्ही सर्व मुरारबाजीच आहोत म्हणून पुन्हा लढू लागले. बातमी शिवरायांच्या जवळ पोहोचली. त्यांना अत्यंत दुःख झाले. त्यांनी विचार केला की एक एक किल्ला वर्षे वर्षे लढवता येईल, पण आपली माणसे विनाकारण मरतील. राजांना हे नको होते म्हणून त्यांनी एक योजना आखली. आता आपण पाहू पुरंदरचा तह. राजांना लक्षात आले होते की आता शक्ती चालत नाही. युक्ती कामी येत नाही. असल्या काळात माघार घ्यावी लागेल म्हणून तह करण्याच्या निश्चयाने राजे जयसिंगासोबत बोलले. जयसिंग मोठा मुत्सद्दी होता परंतु राजपूत होता. राजांनी वाटाघाटीचे बोलणे सुरू केले. मिर्झाराजे, आपण राजपूत आहेत. आमचे दुःख आपण जाणता. आम्ही हे साम्राज्य लोकांच्या हितासाठी केले आहे. तुम्ही स्वराज्याचे काम हाती घ्या. आम्ही तुमच्यासोबत उभे राहू. परंतु मिर्झाराजे जयसिंग काही तयार झाले नाही. त्यांनी राजांना तह करण्यास भाग पाडले. या तहात तेवीस किल्ले व चार लक्ष हुणांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. हा तह सोळाशे पासष्ट साली झाला.
राजांनी आग्र्याला जाऊन औरंगजेब बादशहाची भेट घ्यावी व मिर्झा राजेंनी प्रस्ताव ठेवला व सोबत आपण राजेंच्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेणार ही हमी दिली. राजांनी या प्रस्तावाला उत्तर दिले व आपण आग्र्याला जाणार असे मिर्झा राजांना सांगितले. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्राच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.